नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बचत गटांसाठी खुशखबर, यंदा मिळणार वार्षिक बारा टक्के व्याजदराने तीनशे वीस कोटी रुपयांचं कर्ज. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली बचत गटांची चळवळ जिल्हाभर पसरवली आहे. किमान दहा गरजू महिला एकत्रित येऊन बचत गट स्थापन करू शकतात. सध्या बचत गटांच्या माध्यमातून जिल्ह्यातील अडीच लाख महिला दरमहा अंदाजे पाच कोटी रुपयांची बचत करतात. खास बाब म्हणजे आतापर्यंत महिला बचत गटांनी घेतलेले कोणत्याही बँकेचे कर्ज थकलेलं नाही. त्यामुळे बँकांकडून पहिल्या कर्जाची परतफेड झाल्यानंतर लगेचच दुसरे कर्ज ऑफर केलं जातं. पहिल्या दुसऱ्या वेळी घेतलेल्या कर्जाची वेळेत परतफेड झाल्यानंतर लगेचच बँकांकडून जादा कर्ज दिलं जातं. महिला आर्थिक विकास महामंडळ आणि ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत हे बचत गट चालवले जातात. गरजू महिलांच्या बचत गटांना वेळेत बँकांकडून कर्ज मिळावे म्हणून दोन्ही कार्यालयाकडून विशेष प्रयत्न केले जातात. कमी व्याजदरानं मिळालेल्या या कर्जामुळे अनेक महिलांच्या मुलींचा विवाह, मुलामुलींचे शिक्षण यांसह कौटुंबिक अडचणींवर मात करता येत असल्याची ही वस्तुस्थिती आहे. जिल्ह्यातील प्रत्येक गावात बचत गट असल्याने शासनाकडून यंदा जिल्ह्यात केवळ पन्नास नवीन गट स्थापन करण्याचं उद्दिष्ट प्राप्त झालं.